आईला बघला कुणी नाही दिसत. लाईट तर लावेल दिसते, पण काय माहिती लाईट लावून झोपली का काय पाहतो जाऊन. आई पाहतो जाऊन जाऊन. आईला लय मालदार पार्टी दिसती बरं काही. पाहतो कोण आहे म्हणजे काढून जातो. या मायला झोपेल बरं का. बाबा बाबा लय गार झोपेल नाही. एकटीच बाई आहे घरामध्ये, समजून देणार नाही काहीतरी करायचं.
को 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 कोण आहे तुम्ही?
खाली खाली कोण आहे रात्रीचं? कोण येत रात?
कोण आहे तुम्ही? अ, कोण आहे?
घरात एकटीच आहे काय तू?
हा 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 का?
हा
हं?
काढू का बाहेर काढू?
नाही नाही नाही.
मग गाप गाप तोंड जर पाय मुस्कान रावली तो इड. माल कुठे? माल
हं?
माल कुठे?
अहो अहो नाही हो, माझ्याकडे खरंच काही काही नाही, खरंच नाही, तुमची शपथ काही नाही माझ्याकडे.
माल नाही शब्द नाही. तू का काही पंधरा वर्षाची ओळख आहे का? मी आत्ताशी घरात आलोय तुझ्या. रडू नको, रडू नको, रडू नको, रडू नको.
कोण आहे तुम्ही?
चोर.
चोर
चो शांत आहे तोपर्यंत गपची बसलोय. आवाज जर करशील सगळं हातात देईन.
चोर चोर.
मला आतलंच पाहिजे.
हं?
आतलं.
काय?
आत्ता तो हात घातला तिकडे.
हं? म्हणजे?
मंगळसूत्र.
मंगळसूत्र नकली ते, नकली आहे.
सोन्याचं. ए, ए?
सोन्याचं काहीच नाही हो माझ्याकडं.
काहीच नाही.
माझा नवरा सोन्या सोडून कोणीच नाही माझ्याकडं.
सोन्या
हं.
तू तर आहे ना.
माझ्या नवऱ्याचं नाव आहे सोन्या.
हा?
तुम्ही हात का लावताय मला?
सोनं नाही ना?
नाही.
संबळच आहे ना?
अं?
संबळ.
हा का कामाचं नाही आहे, इन्फेक्शन होईल त्याला.
काय ग?
हबा हबा हबा.
काच काच इम्पेशन आहे.
ते तुम्हाला पण होईल तुम्ही मला टच केल्यावर.
हा?
तुम्ही तुम्ही मला हात नका ना लावू.
तुला हात नका ना लावू. असं जमल का आपल्याला करायला?
काय? मी नाही करत हो चोरी, मी नाही करत खरंच, शपथ मी नाही करत चोरी.
नाटक करू नको. अंगठी.
नकली त्या, नकली आहे.
मग काढून का मध्ये टाकू राहिली एक एक? हा?
नकली ते माझ्या नवऱ्याची आठवण येते.
कुठे आठवण म्हणजे कुठं आहे तू?
माझा नवरा जायले
कुठं?
तिकडे वरच्या आड्यात.
तिकडं कुठं? वर झाड
हम्म. काय सांगू तुम्हाला,
यायला काय सांगू नको मला, फक्त आता द्यायचं काम कर बाकीचं.
माझा नवरा तुमच्यासारखंच होतं माझा नवरा,
हम्म.
सेम.
मग
रात्रीचा गेला
कुठं?
आड्यावर.
आड्यावर? आड्यावर म्हणजे काय?
आडा राहत नाही का घराला वर, चिडून गेला
हा हा आड्यावर. कुठं गेला तिथून? आड्यावरून कुठं गेला?
तिथून आड्यावर चढला, तिथून आड्या आड्यानी आड्या आड्यानी शेजारणीच्या घरात गेला. लय आणला हो, लय आणला, कंबर लंपट करून ठेवलं. आता त्याला धड इकडे येता येणार, धड तिकडे जाता येणार,
हम्म.
राहतो तिकडे देवळात.
तुला काही मी का काही ट्युशन लावली का तुला कमी? हम्म?
मी माझं दुःख सांगितलं हो तुम्हाला,
नाही, तू दुःख नाही सांगू राहिली, ट्युशन सांगू राहिली. काय तू टीचर आहे आणि मी तुला काही विद्यार्थी आहे, असं चाललंय काही? मी चोर आहे आणि तुझ्या इकडे चोरी करायला आलोय.
पण माझ्याकडे काय
मग मला तुझ्या काहीच नसलं तरी पण जे आहे ते मला तुला द्यावंच लागणार आहे आता.
काय देऊ मी, माझ्याकडे खरंच काही नाही हो.
आहे.
चल ये ना माझ्याकडे आता चोरीच करायची म्हणलं आता काय.
काय कसली चोरी करता तुम्ही? अहो काहीच नाही हो माझ्याकडे सोन्याचं. हे नकली, हे घेऊन जा तुम्ही. हा
ते तुलाच राहू दे, तू माझ्याकडे येते बाजूला ठेव.
म्हणजे
चल.
मध्ये कपाटच नाहीये.
ते कपाट नाही रे, तू चाल मधी करायला.
कायला काय
आता काय करायचं असतं मध्ये?
काय करायचं असतं?
चार भीतीच्या आडुशाला काय करायचं राहत?
चार भीतीच्या आडीशाला चोर चोरी करीत. हो तुम्ही अशा हसू नका ना हो, मला लय कसतरी होतंय. नको ना, अहो नका ना, मला भीती वाटते हो. तुम्ही असा तुमचं असं तोंड पाहिलं का मला कसतरी होतंय.
कसली भीती वाटती तुला?
मला भी बाई तुम्ही असं, अहो तुम्ही चोरी चोरच राहणार, तुम्ही भूतासारखं का करताय? अहो मी लहानपणापासून भूताला लय घाबरते हो. तुम्ही काय दाबताय तिथं?
काय मध्ये दाबून बघितलं मी.
असं का बरं दाबताय? काय तिथं काहीच नसतं अहो.
मग कुठं असतं? खाली.
मी सगळे इथं ठेवले.
तिचा हात घालू का?
अं?
तिचा हात घालू माझा ती काढायला बाहेर.
कशाला? न- नाही पण ते नकली आहे, तुम्हाला सांगितलं ना मी, असली नाहीच आहे.
त्याच्या खाली असली असेल ना.
हो मी तुम्हाला एक विचारू, तुम्ही चोर कसे झाले हो?
हं?
चोर कसे काय झाले?
तुला व्हायचं आहे का?
हम्म. नको, चोरी करणं पाप असतं.
हां
पण कसं मला शिकायचंय, म्हणजे मला फक्त अभ्यास घ्यायचा आहे त्याचा.
घ्यायचं आहे?
हं.
चला मध्ये मध्ये अभ्यास घेऊ.
सांगा पण आधी मला थोडी तरी स्टोरी सांगा ना, कशी चोर झाले.
स्टोरी सांगण्यापेक्षा तुला रिअल ॲक्ट रिअल ॲक्ट करून दाखवतो तिथं काय करावं लागतं बस.
म्हणजे चोर होण्यासाठी
कोचिंग कोचिंग क्लास लागते तिथं मधी मग मधीच पाहिजे तो.
मध्ये मध्ये काय आता सांगा ना.
इथे नाही जमणार, तिथंच जमल आपल्याला.
हा का?
हां
हं, जायचं का मग?
मग
पण नक्की शिकवशाल ना?
हाय तुला कोचिंग कोचिंग क्लास शिकतो. चाल coaching coaching class class चल चोराचा क्लास.
Coaching coaching हं, ठीक आहे.
चल कोचिंग कोचिंग
पण पहा बरं का, तुम्ही शिकवशाल ना नक्की?
एकदम भारी, काळजी करू नको तू.
या ना.
लगेच बाईला कोचिंग कोचिंग क्लासच लक्षात यायना. तिला आता मी बराबर शिकवतो कोचिंग कोचिंग क्लास.
ए बाबा नका शिकव मला क्लास, मला नाही शिकायचा.
अरे थांब.
नाही नाही, अहो नका हो, अहो नाही ना.
अरे सगळं एक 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 सूत्र पालन असते.
म्हणजे असा असतो का कोचिंग क्लास? तुम्ही मला हा दिवस सांगायचं ना, मी इकडच्या घरात आले नसते हो.
डो अरे
अहो ऐका ना, तुम्हाला माझ्या घरातून काय न्यायचं नाही, भांडे कुंडे सोडून काही नाही माझ्या घरात.
हा, आता तुझ्याशिवाय मला काहीच लागत नाही.
नाही नाही, मला शिकायचं नाही क्लास, मला नको क्लास.
ऐ,
नाही नाही, मला नको नको क्लास. नाही नाही नाही, वाचवा वाचवा. अहो क्लास नाही,
कोण इकडं वाचवाय? कोण?
अहो नाही शिकायचा मला क्लास, नको. लय अवघड आहे तुमचा क्लास,
मी डिग्री पूर्ण करेल आणि तू अर्धा वाटच क्लास सोडून आली.
नको, लय मोठा आहे तुमचा क्लास.
क्लास
मी असा क्लास कधीच बघितला नाही कुठे, कुठंच नाही.
नाही,
मला भीती वाटते ना.
अर्धा पूर्ण केला, अर्धाच राहिलाय आता क्लास.
कुठं? नाही.
अरे हे उघड.
ओ तुम्ही चालले जा, तुम्हाला जे माझ्या घरातून न्यायचंय ते घेऊन जा, पण मी दरवाजा नाही खोलणार.
नाही
तुम्हाला जे घेऊन जायचं ते घेऊन जाऊ शकता तुम्ही. मी पोलिसांना फोन करल. जा लवकर तुम्ही,
होय, पोलीस बिलीस नको, मी निघून जातो इथून.
जा लवकर.
पोलिसाचं नाव घेऊ नको, मी इथून लगेच जातो.
मी पोलिसाला फोन करल. माझ्याकडे फोन आहे आतमध्ये, आतमध्ये मी बाथरूम मध्ये फोन लावलेला आहे.
हा नको थांब, मी जातो. हा उद्या येतो मी उद्या.
हं, जा तुम्ही. उद्या कशाला येता? मी पोलिसांना फोन करून सांगून देईन.
अरे नाही येत तू, उद्या येत नाही, चाल जाऊ दे. चायला बाईने अर्धवट काम केलं येड्या. बस क्लासमध्ये फक्त नुसता खडू ठेवला पाठीवर, साला फुटला पण घुसला नाही मध्ये. माय उठलंच नाही ते खडू. डाव म्हणजे डाव आता साला.
बापरे, वाचले चोर. मी काय दरवाजा उघडा ठेवूनच झोपले होते का काय? देवा, नशीब वाचले मी. आता आहे ना दरवाजा लावूनच झोपत जाईन बाई. आणि मी माझ्या काही असू, लंगडा असू, पांगडा असू, लुळा असू, माझा माझा नवरा मला जोडी घेऊन येते. देवा, आता दरवाजा लावून घेते बाबा. काय मुसीबत आली होती माझ्यावर आज. नशीब, thank you ग्लासा, तुझ्यामुळे मी वाचले, नाही तर आज माझं काय झालं असतं. ऐक. हम्म.